गुड मॉर्निंग मित्रांनो. आज मार्केटला नव्हतो गेलो मी, कारण मार्केटला आज गेलोच नव्हतो आम्ही दोघं पण. त्याच्यामुळं मी जरा आज शांततेत उठलो आणि आज मी आउट सिटीचा प्लॅन आहे माझं. मला पिंपळगाव, ओझर या साईडचे कॉल आहे, बजाजचे काम आहे. त्यानंतर माझं नोट काउंटिंग मशीनचं एक डेमोचं काम आहे. त्यानंतर आणि दोन एक असे एम सीचे कामं असतात, ते ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायचे आहे, त्यांचे कामं आहे, तर त्यासाठी जायचं आहे मला. ठीक आहे, तर मी आता जातो आहे बजाजच्या ऑफिसला. बजाजच्या ॲक्च्युली आज गर्दी होती बजाजच्या ऑफिसला, त्याच्यामुळे ना तिकडे जरा जास्त वेळ मला व्हिडिओ वगैरे नाही बनवता आला. पण आता तिथून मी निघालो आहे राणीनगरला जायला. राणीनगरवरून एक नोट काउंटिंग मशीन आपल्याला कॅरी करायची आहे, तर त्याचा एक डेमो आहे आपल्याला ओझरला. ओझरला तो दुर्गा ज्वेलर्स म्हणून आहे, त्यांच्याकडे ना नोट काउंटिंग मशीनची ऑर्डर आहे त्यांची. तर मग त्यांना जर पहिले जाऊन डेमो द्यायचा आहे. जर त्यांना आवडली मशीन तर मग त्याप्रमाणे ते मशीन घेतील आणि मग त्यानंतर फायनलाइज होईल त्यांचं मशीन घ्यायची की नाही की काय. ठीक आहे, तर मी आता जो आंबेडकर नगर आहे आपलं जेल रोडचं, तर त्या त्याच्यासमोर जो डी जी पी नगरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यामार्गे मी चाललो आहे लेखानगर, राणीनगर ह्या भागामध्ये. तिकडे जातो आणि तिथून मशीन घेतो आणि त्यानंतर प डायरेक्ट त्याच हायवेमार्गे डायरेक्ट ब्रिजवरून डायरेक्ट मी याला निघून जाणार आहे, याला ओझरला. ओझर पहिले ओझरला जाईल, डेमो देईल आणि त्यानंतर पुढच्या कामासाठी जाईल मी. ठीक आहे, आणि रस्त्यामध्ये बघा किती ना हिरवळ बघा किती, म्हणजे आता जस्ट पाऊस पडला आहे, पाऊस झाला होता सकाळीच, तर मग पूर्ण हिरवळ आहे आणि वातावरण पण थंड आहे मस्तपैकी. आणि त्यानंतर ना आणि हा जो डी जी पी नगर हा जो भाग आहे त्या भागामध्ये ना हिरवळ हिरवळ जास्त राहते, कारण इथे ना मिलिटरी एरिया आहे ना, म्हणजे तो जय भवानी रोडचा मिलिटरी एरिया वगैरे, तर त्या भा त्या भा भागामध्ये ना म्हणजे झाडं वगैरे जरा कमी कट केलेले आहेत लोकांनी, त्यामुळे तिथे हिरवळ वगैरे चांगली राहते. त्यानंतर म्हणजे एकदम वातावरण एकदम फ्रेश असतं तिथे. ठीक आहे, आता आलो आहे मी राणीनगरला. आता राणीनगरला ॲक्च्युली इथंच कोपऱ्यावरती ऑफिस आहे त्यांचं, या रस्त्यावरतीच ऑफिस आहे. तिथून मशीन घेतो आणि मी पुढे ओझरला जातो. हे बघा, मशीन मी आता घेतली आहे, के व्ही सी कंपनीची note mix note value counting machine आहे ही. आता ही घेऊन मी पुढे ओझरला जातो आहे. लेखानगरवरून आता मी ओव्हरब्रिज आहे ना आपल्या हायवेचा, हायवेवरती चढलो आहे. ॲक्च्युली हायवेवरती आपल्या टू व्हीलरला चालवायला नाही अलाउड नाही आहे, पण प्रॉब्लेम आता असा आहे की खालून जर गेलं तर ट्रॅफिक खूप राहते आणि वरतून गेलं काय ना रस्ता खूप लवकर कटतो. आता हे बघा, काही काही ठिकाणी असं आहे ना रस्त्याने काम चालू आहे. आता हे काय काय काम आहे काय माहिती नाही. असं ॲक्च्युली काय करतात, असे पट्ट्या पट्ट्या कट करतात ते आणि काहीतरी गर्डरिंग वगैरे काहीतरी टाकायचं, स्प्रिंगा टाकायचं काहीतरी काम चालू वाटतं ते. पूर्ण आहे ना इथून तिथून रस्ता असा खणून ठेवलेला आहे त्यांनी ओव्हरब्रिज. तर आता मी द्वारका सिग्नल क्रॉस केला आहे आणि ठीक आहे, आता पंचवटी भागात येईल मी. हे बघा, हे पूर्ण आहे ना रस्ता बघा एकदम मस्त आहे आपल्या नाशिकचा. ओव्हरब्रिज म्हणजे इतका भारी बनवलेला आहे त्यांनी आहे हायवे, जो नाशिक दा नाशिक इंदोर जो हायवे आहे, ॲक्च्युली त्याला जुनंच नाव आहे आग्रा हायवे, तर तोच आहे. मस्त बनवलेला रस्ता आणि वरतून गेलं का ट्राफिक नसते ॲक्च्युली. आणि हे बघा, आता आपण आहे ना द्वारका सिग्नल वगैरे क्रॉस केला आहे, मुंबई नाका आणि द्वारका सिग्नलच्या मधला जो रस्ता आहे तो क्रॉस केला आहे. आणि आता आपण तिथून पुढे पंचवटीकडची ते पंचवटी कॉलेजच्या जवळपासच आपण खाली उतरतो डायरेक्टली, कारण एवढा नाही त्याच्या पण पुढे ॲक्च्युली ना तिथे पण नाही उतरत आपण, डायरेक्ट अमृतधाम, अमृतधामला पण नाही जर उतरायचं असेल तर तिथं खाली उतरण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे त्यांनी, नाहीतर डायरेक्ट आडगाव, आडगावच्या तिथेच आपण डायरेक्ट खाली उतरतो. असं इतका भारी बनवलेला रस्ता, ट्राफिक नसते, काही नसते, गाड्या एकदम सुम चालतात आणि एकदम व्यवस्थित. म्हणजे रस्त्याने ना म्हणजे टू व्हीलरवाल्यांना ॲक्च्युली अलाव नाही आहे, पण मग तरी चालतात. कारण कसं असतं, ज्याला जो डायरेक्ट याच्यावरून येतो अंबड वगैरे त्या भागातून जातो आणि त्याला डायरेक्ट आहे ना इकडे जायचं असेल, आडगाव त्या भागाच्या पुढे जायचं असेल किंवा मेडिकल कॉलेजला जायचं असेल, तर डायरेक्ट तिथून चढला का डायरेक्ट तिकडेच उतरतो. त्याच्यामुळं आता हे बघा, ही गंगा गोदावरी नदी आहे आपली, ठीक आहे. हे बघा नदी दिसते तुम्हाला. ॲक्च्युली मला व्यवस्थित व्हिडिओ नाही बनवता आला, पण मी बनवला आहे थोडाफार, ठीक आहे. आणि रस्ता सुपर केलेला आहे आणि ट्राफिक जरा वगैरे काही नाही. आपण ओझरला दुर्गा ज्वेलर्स इथे पोहोचलो आहे. आता बघा, त्यांनी मशीनचा डेमो बघितला, त्यांना मशीन खूप आवडली. त्यानंतर त्यांनी मग चेकच्या थ्रू पेमेंट केला आहे आपल्याला. त्यांना मी बिल वगैरे ना ऑनलाईनच पाठ. आता आपण ओझर क्रॉस केलं, आता एच एल टाउनशिपसुद्धा क्रॉस केला आहे. आता हा जो रस्ता आहे पूर्ण एच एल टाउनशिपचा आहे. बघा तुम्ही बघू शकता रस्त्याच्या दोन्ही साईडने भरपूर सारे असे झाडं आहे. त्या झाडांना म्हणजे हिरवळ भरपूर आहे, कारण हे गव्हर्नमेंटचा एरिया असल्यामुळे असल्यामुळे प्रॉब्लेम असा आहे की तिथे की आपण तिथे झा झाडे वगैरे कट नाही करू शकत, असं तिथला रूल रूल आहे. आणि भरपूर झाडे आहेत रस्त्याने, म्हणजे इतकी झाडं लावलेले आहेत ना, म्हणजे रस्ता जरी रुंदीकरण भरपूर केलं आहे तरीसुद्धा त्या साईडनी बघा किंवा ह्या साईडनी बघा भरपूर तुम्हाला दाट वस्ती दिसेल. आणि ह्या दोन्ही वॉल आहे बघा, ही एक वॉल आणि त्या साईडनी त्या साईडनीसुद्धा एक वॉल आहे, त्या साईडनी एच एल आहे आणि या साईडनी एच एल टाउनशिप आहे. तर असा पूर्ण हा एच एल टाउनशिपचा पूर्ण एरिया आहे आणि बरोबर त्याच्या सेंटरमधून रस्ता गेलेला आहे. आणि आता मी हे क्रॉस केलं आहे ओझर, आता चाललो आहे पुढे पिंपळगावकडे. पिंपळगावचा आता टोल नाका येईल, पहिले कोकणगाव येईल, त्यानंतर पे सो सोग्रस फाटा येईल, त्यानंतर टोल नाका येईल पिंपळगावचा आणि तिथून पुढे मग मी पुढे याला निघून जाईल.
हा जो पेट्रोल पंप आहे, या पेट्रोल पंपचं नोट काउंटिंग मशीनचं काम होतं आपल्याकडं. तर ते का ते काम झालं आता माझं. आता तुम्ही बघू शकता पिंपळगावमध्ये खूप जोरात पाऊस पडला. ॲक्च्युली मी काम करत होतो मध्ये आणि बाहेरच्या साईडला पाऊस होत होता होता पण मग मला काही पावसाची काही हे नाही झालं. पण त्यानंतर मग मी आता तिथून निघालो आहे आता नाशिकच्या दिशेने. तर कोकणगाव आणि साखरफाटा म्हणून असे दोन गावं आहेत. तिथे दोन गिझरची कामं, एक दहा लिटरचं आणि एक पंधरा लिटरचं असं कॉल कॉल आहे. ते मग एक कंप्लीट करेल आणि मग पुढे मी नाशिकच्या दिशेने जाईल. तेव्हा कस्टमरचं गिझर खोललं आहे मी, तर त्याच्यात आपल्याला समजलं की कॉईल पूर्ण बोरच्या पाण्याने म्हणजे विहिरीच्या पाण्याने पूर्ण खराब झालेली आहे. तर कॉईल फुटलेली आहे ॲक्च्युली ती, आणि त्यामुळे ती खराब झाल्यामुळे कस्टमरला मी चार्जेस सांगितले. आता ती ऑर्डर टाकाय टाकायला लावलेली आहे ऑफिसला. आता ऑर्डर आली की मग त्यांचं काम करून द्यायचं आहे. तोपर्यंत हे गिझर आता असंच ओपन राहणार आहे. रिटर्न येत असताना मला हे मंदिर दिसलं. तर मंदिर बघा, हे साती आसरांचं मंदिर आहे, म्हणजे देवीच आहे, देवी देव्यांचंच मंदिर आहे. तर बघा म्हणजे त्या मंदिराची श बांधण्याची शैली बघा किती सुंदर आहे. एकदम जुन्या पद्धतीने बांधलेलं मंदिर आहे ते. म्हणजे वरच्या साईडने लाकडी क बांधकाम आहे आणि खाली विटांनी त्यांना म्हणजे पिलर बनवून त्यांनी त्याच्या त्याच्यामध्ये ते बांधलेलं आहे ते मंदिर. आणि अशा प्रकारचं मंदिर आहे. कलरिंग वगैरे काम थोडं जुनं जुनं काम एकदम ते. आता ॲक्च्युली मला ते दिसलं असं मला वाटलं की आपण दाखवा आपल्या ना व्ह्युअर्सला मंदिर, म्हणून मी तुम्हाला दाखवलं. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच कमेंट्स करून क कमेंट्स करून सांगा सांगा मला तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं. मी ॲक्च्युली मध्ये नाही गेलो मंदिरामध्ये, पण बाहेरून सुंदर. रिटर्न येत असताना बघा पूर्ण पावसाचं वातावरण झालं आहे. तिकडनं जिथे काळं झालेलं आहे तिथे मी बघा किती पॅक झालेलं आहे, पूर्ण रेनकोट वगैरे घालून पॅक झालं. बघा समोरच्या साईडने जे काळं काळं दिसतंय आकाशामध्ये ते पूर्ण ढग साचलेले आहे. आता तिथे त्या भागामध्ये भरपूर पाऊस पडणार आहे. म्हणजे आता मी ओझर आणि पिंपळगावच्या मध्ये टोल नाक्याच्या जवळपास उभा होतो. त्याच्यामुळे आता मी ज्यावेळेस ना ओझरला जाईल तर मला हमखास पाऊस लागेल. तर खूप पाऊस आहे या भागामध्ये आज संध्याकाळी, म्हणजे पाऊस येणार आहे. आता तर पाऊस आलेला नाही, पण असं वाटतं आहे की भरून भरून तर भरपूर आलेला आहे आणि पाऊस येईल. आता मी चाललो आहे घरी. घरच्या दिशेने बघा मी किती पॅक झालेलो आहे.